सुंदरबनच्या जंगलात शेरखान महाराज शिकारीसाठी एकदा बाहेर पडले. जाता जाता त्यांना एका झाडाखाली एक छोटीशी हरिणताई मऊ मऊ गवत खात असलेले दिसली. मग शेरखान महाराज तिथं हरणीताई जवळ जवळ गेले, पण ती हरणीताई घाबरली नाही, काही नाही. तिने वर शेरखान महाराजांना बघितलं आणि परत गवत खायला लागली. तेव्हा महाराजांनी काय विचारलं, अगं हरणी, तू मला घाबरली का नाहीस? तुझे आई वडील, तुझा परिवार कुठं आहे? तेव्हा ती हरणीताई म्हणाली, महाराज, मी लहानपणी चुकले आहे. माझे आई वडील मला सापडत नाही आणि माझा परिवारही मला माहीत नाही. त्यामुळे मी एकटी जंगलात राहते, एकटी गवत खाते, एखाद्या झाडाखाली एकटीच झोपते. तेव्हा महाराज म्हणाले, बर. मग हरणी काय म्हणाली, महाराज, तुम्ही मला खाणार असला तर खाऊन टाका. शेरखान काय म्हणाले, अगं हरणीताई, तू लहान आहेस आणि तुझं मांस मला पुरणार नाही, माझं पोट भरणार नाही, तू एवढीशी आहेस, मी तुला कसा खाणार? मग हरणीताई म्हणाली, महाराज, तुम्ही मला नसला खाणार तर एक काम करा, तुम्ही मला तुमच्याबरोबर तुमच्या गुहेत घेऊन जावा, तिथे मी राहीन आणि मोठी झाल्यावर माझं शरीर पण धष्टपुष्ट होईल, मग मला खाऊन टाका, कारण परत नंतर तुम्ही म्हातारं झाल्यावर तुम्हाला शिकार करायला जमणार नाही, त्यावेळी मला खाऊन टाका, तोपर्यंत मी तुमची सेवा करीन. मग शेरखान महाराज म्हणाले, ठीक आहे, चल माझ्या गुहेत. मग शेरखान महाराज हरणीला घेऊन गुहेत गेले. हरणी राहू लागली गुहेत. शेरखान महाराजांनी तिला गुहेबाहेरचं गवत खायला जायला परवानगी दिली. महाराज शिकार करून आले की ते खाऊन झालं की थोडी शिकार हरणीला खायला द्यायची, हरिणीही शिकार खायची, महाराजांची सगळी कामे करायची, गुहेतले झाड लोट, नंतर महाराजांची सेवा, सगळं काही ती कामे करायची. मग हळूहळू हरणी मोठी झाली, धष्टपुष्ट झाली. शेरखान महाराजही म्हातारे झाले, त्यांना शिकार आणणं जमेना. मग हरणीताई छोटी मोठी शिकार आणून महाराजांना द्यायची, त्यांची सेवा करायची. मग एक दिवस हरणीताई काय म्हणाली, महाराज, मला आता खावा, मी धष्टपुष्ट झाल्या आणि तुम्हाला म्हातारपणामुळे शिकार आणायला जायला होत नाही. तुमची ही म्हातारी अवस्था बघून मला खूप वाईट वाटते, त्यापेक्षा तुम्ही आता मला खाऊन टाका, म्हणजे तुमचे पोटही भरल.
तुम्हाला वणवण करावी लागणार नाही, तुम्हाला आता कामे निभत नाहीत. असं म्हटल्यावर शेरखान महाराजांच्या डोळ्यात अश्रू व्हायला लागले. ते रडायला लागले. म्हणाले, बाळ हरणीताई, अगं असं नको बोलूस. आता मी नाही तुला खाणार, मी तुला माझ्या मुलीप्रमाणे मानले आहे. अगं तू माझी किती सेवा करतेस, स्वतः जाऊन छोटी मोठी शिकार आणतेस, मला निभत नाही म्हणून मला खायला घालतेस, माझी सेवा करतेस, आणि मी बाळा तुला कसं खाऊ सांग बरं. हे ऐकल्यावर हरणीलाही गैवरून आलं. ती म्हणाली, महाराज ठीक आहे, मग मी तुमच्या गुहेतच राहते. तुमच्या म्हातारपणामुळे तुमचं खूप हाल होतील, म्हणून मला जमेल तशी तुमची सेवा मी करते. असे म्हणल्यावर शेरखान महाराज म्हणाले, ठीक आहे बाळ हरणीताई, आपण बाप मुलीप्रमाणे माझ्या गुहेतच राहूया. खरंच तू अगं तुझ्या वचनात बद्ध आहेस, तू वचनाला जागलीस, किती मन तुझं थोर आणि मोठं आहे. असे म्हणून महाराजांच्या डोळ्यातून गळागळा अश्रू व्हायला लागले. हरणीताईने जाऊन ते अश्रू पुसले आणि म्हणाली, बाबा रडू नका, तुमची मुलगी तुम्हाला मरसपर्यंत अंतर देणार नाही. अशा तऱ्हेने हरणीताई शेरखान महाराजांची सेवा करण्यासाठी त्यांच्या गुहेतच राहिली, सेवा करू लागली. यावरून सिद्ध होते, हरणीताई आपल्या वचनाला जागली, वचन मोडले नाही. म्हणून कुणालाही आपण कोणतीही गोष्ट करतो म्हणलं तर ती गोष्ट पूर्ण करावी, आपण बोललोय तसं वागावं.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.